राम राम मंडळी, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत विदर्भाच्या नवदुर्ग कार्यक्रमात आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. भारत हा संस्कृती प्रधान देश आहे, तसेच धार्मिकतेचा पगडा इतर देशापेक्षा भारतावर जास्त आहे. भारत हा उत्सव प्रिय देश आहे, म्हणूनच वर्षभर काही ना काही धार्मिक उत्सव साजरे होतच असतात. फक्त माझेच माझ्या देशावर प्रेम आहे असे नाही, तर जगातील महाशक्तींना पण भारताचे आकर्षण आहे. प्राचीन काळी सोने की चिडिया म्हणून आपल्या भारत देशाचे नाव लौकिक होते. आजही भारतात सोन्यासारखी मने भारतीय लोकांची आहे, म्हणून परदेशी पाहुणे भारताला भेटी देतच असतात. भारतात पुरुष प्रधान संस्कृती आहे. भारतीय स्त्रियांना अबला म्हणून संबोधतात. मात्र लोक हे कसे विसरू शकतात, ज्या महाभारतातील एका द्रौपदीचा अपमान झाला त्यामुळे संपूर्ण कौरवासह संपूर्ण हस्तिनापुराचा नाश झाला. असुरेश्वर रावणाने माता सीतेचे हरण केले, त्याच माता सीतेमुळे रावणाला पण प्राण गमवावे लागले. ज्या माता देवकीला कंसाने कैद केले, तिच्यावर अत्याचार केले, त्याच देवकीच्या देवकीनंदन श्रीकृष्णाने कंसाचे प्राण
कृष्ण अवतारी की जीवन लीला मिटाते हैं कहानी।
यावरून एकच बोध होतो, भारतात नावाला पुरुष प्रधान संस्कृती असली तरी स्त्रीला पुरुषा एवढेच अधिकार आणि स्वातंत्र्य आहे. ज्या भारतात गणपती उत्सवात पुरुष प्रधान संस्कृती दिसत असली तरी नवरात्री स्त्री प्रधान संस्कृतीचे दर्शन घडते. याच नवरात्रीत माता लक्ष्मीचे मंगल रूप, माता सरस्वतीचे आनंदी रूप, तर माता दुर्गाचे रौद्र रूपाचे दर्शन घडते. हा झाला इतिहास. मात्र प्राचीन काळातील माता दुर्गाने अनेक असुरांचा वध आपल्या समशिरेने केला, तरी आताच्या स्त्रीला घरातून उंबरवटा ओलांडण्यासाठी पुरुषाचा विरोध पत्करावा लागत असला तरी त्यामागे लपलेली असते काळजी, कारण बाहेर रावणापेक्षा भयंकर अहंकारी राक्षस दडलेले असतात. असे असले तरी आधुनिक काळात स्त्रियांना तलवार बाळगण्याची परवानगी नसली तरी इतिहास साक्षी आहे, या स्त्रीने लेखनी रूपी समशेरीने कित्येकांना आयुष्यातून उठवले आहे. शमशेर गर्दन कलम कर सकती, शमशेर गर्दन कलम कर सकती है, कलम चाहे तो आदमी को आसमां पे बिठा सकती है और अपने पे आए तो जिंदगी से रुखसत करा सकती. आपल्या लेखणीतून इतिहास घडवणाऱ्या अशाच काहीशा एका नवदुर्गाची निवड आम्ही विदर्भाच्या नवदुर्गा या कार्यक्रमातून केली.
आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई.
आदिमाया.
मी सौदामिनी श्रीखंडे विदर्भाच्या नवदुर्गामध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते. रुक्मिणीचे माहेरघर असलेले आणि मा अंबादेवीचे मोठे संस्थान अमरावती म्हटलं की मोठ्या मोठ्या हस्ती, जशा की अमरावतीच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आणि लेडी गव्हर्नर कमलताई गवई आणि नेहमी चर्चेत असलेल्या नवनीतताई राणा या आपल्या अमरावती या संदर्भात त्या चर्चेत आहेतच, मोठ्या आघाडीवर आहे. परंतु क्रीडा क्षेत्र झालं, सामाजिक क्षेत्र झालं, सांस्कृतिक क्षेत्र झालं, या क्षेत्रामध्येही अमरावती काही मागे नाही आहे, ती पुढेच आहे. तर या माध्यमातूनच ज्या काही नवदुर्गा अमरावतीमध्ये आहेत, नंबर 1 न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्यांना इथे आमंत्रित करत आहोत. तर आजच्या आपल्या नवदुर्गा आहे छायाताई पाथरे. सर्वप्रथम मी छायाताईंना विनंती करते की त्यांनी प्रेक्षकांना त्यांचा अल्पसा परिचय द्यावा.
नमस्कार, मी छाया गजेंद्र पाथरे, रहाटगाव, अमरावती. आणि मी कवयित्री आहे, लेखिका आहे आणि समाजसेविका आहे. माझ्या लेखनातून मी नेहमी समाज प्रबोधनपर लिहित असते. कवितासुद्धा माझ्या समाज प्रबोधनपरच असतात. आणि मी आता कीर्तनसुद्धा करायला लागले आणि ते पण समाज प्रबोधनपर.
मॅडम, तुमचे शैक्षणिक सुरुवात आणि तुमचे ध्येय काय होते? जसं लहानपणी आपल्याला विचारलं जाते किंवा तू मोठे म्हणून काय बनशील, तसे स्वप्न काय होते तुमचे?
माझं शिक्षण दर्यापूरला झालं आहे. माझं माहेर दर्यापूर आहे आणि मी लहानपणापासून म्हणजे BA पर्यंत, ग्रॅज्युएशनपर्यंत मी दर्यापूरला शिकले. त्याच्यानंतर अमरावतीला मी MA music केलं आहे. आणि माझं ध्येय होतं की मी कुठली तरी म्हणजे लेखिका किंवा शिक्षिका असं काहीतरी मला व्हायचं आहे आणि स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं हेच माझं ध्येय होतं.
तुम्ही एक छान कवयित्री आहात, तर याची सुरुवात कशी काय झाली आणि नेमकी कवयित्रीकडे कशा काय वळल्या गेल्या तुम्ही? म्हणजे एखादी आपल्याला संकल्पना येते की आपण हे केलं पाहिजे, जसं कवी म्हणजे तुमच्यामध्ये आधी होतं का की मी कविता लिहिली पाहिजे किंवा मला कवितेचा गंध तुमचा होता का की त्या तुम्ही त्याच्या कवयित्रीकडे वळल्या, एक छान छान कविता तुम्ही करता, तर त्याचा सुरुवात कशी काय झाली?
माझ्या कविता लेखनाला सुरुवात मी 11वीत असताना केली आणि मी माझी पहिली कविता वऱ्हाडी कविता केली होती. आणि मला मायबोलीत लिहायला खूप आवडतं. आपली वऱ्हाडची भाषा मला खूप आवडते आणि लोकांना इंग्रजी समजते पण वऱ्हाडी समजत नाही, पण माझं लिखाण वऱ्हाडीमध्ये जास्त आहे. आणि मी पहिली पहिली कविता 11वीला शिकत असताना केली होती. आमच्या वेळेस अशी परिस्थिती होती की 11वीत मुली आर्ट्सकडे वळायच्या आणि मुलं कॉमर्सकडे असायचे. तर माझ्या वर्गात आम्ही 40 जणी होतो, मुलं मात्र 3च जण होते. तर मला त्यांच्यावर मी त्यांच्यातून ते माया वर्गात पोरी आहेत अवघ्या 40 जणी आणि पोरं पायात 3 आहेत बसतात माकडावानी, अशी ही कविता भरपूर मोठी होती. आणि ते रामायण असं त्याचं हेडिंग दिलं होतं मी कवितेला, कारण की ती लंबी लचक होती. आणि पुढे ते शिक्षकांवर वळवली आणि शिक्षकांचे गुण त्याच्यामध्ये त्या कवितेमध्ये आले होते, म्हणून ती रामायण असं नावाची ती माझी पहिली कविता.
मॅडम, तुम्ही एवढ्या छान छान कविता केलेल्या आहात, तर एखादी तुमची आवडती कविता जी असेल तर ती आमच्या प्रेक्षकांना जर सांगितली तर खूप छान होईल.
माझी आवडती कविता आहे आई. मी आईवर कविता एवढ्यासाठी लिहिली की माझ्या आईने मला एवढे चांगले संस्कार दिले की माझी आई राष्ट्रभक्त, देशभक्त होती. तिने 1962 साली देशाच्या संरक्षण निधीसाठी स्वतःचं मंगळसूत्र काढून दिलं होतं. म्हणजे तिच्याजवळ पैसे नव्हते द्यायला, पण द्यायची खूप इच्छा होती, काहीतरी द्यावं, आपलंही काहीतरी योगदान असलं पाहिजे, देशाचं स्वातंत्र्य एवढ्या कष्टाने मिळालेलं ते टिकलं पाहिजे, आणि ही तिची उर्मी होती तिच्यामध्ये, म्हणून तिने स्वतःचं मंगळसूत्र दान दिलं होतं. एवढे चांगले संस्कार तिने आम्हाला दिले आणि म्हणून मला तिच्यावर लिहावीशी वाटली होती कविता. माझी आई ही कविता मी आता तुम्हाला म्हणून दाखवते, सादर करते. आई तुझ्यामुळे अस्तित्व माझे आहे, कळले मला हे जीवन अनमोल खास आहे. तू दाविलास मार्ग मी आज जात आहे, सोबतीस आज माझ्या संस्कार मंत्र आहे. आयुष्य शिक्षणाने फुलवीन मीच माझे, चारित्र्यशील जीवन जगणार मीच आहे. चिंता नकोच आई, घेईन मी भरारी, मिळवीन यश कीर्ती आशिष तूच देई. आई तुझ्यामुळे अस्तित्व माझे आहे, कळले मला हे जीवन अनमोल खास आहे.
खरंच मॅडम, ही तुमची जी कविता आहे ही अविस्मरणीय आहे, कारण आई म्हटलं की आपल्यासमोर पूर्ण चित्र उभं राहतं आणि ती कवितेतून तुमच्या पूर्ण तुम्ही लिहिलेलं आहे. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही कवयित्री होत्या आहात, सामाजिक क्षेत्रामध्ये आहात आणि हे सगळं करत असताना जसं कसं एक स्त्री जेव्हा बाहेर निघते तेव्हा त्यावेळेस काय होते की खूप अडचणी येतात, सासरचे नाही म्हणतात, माहेरचे नाही म्हणतात, मग अशा वेळेस तुम्ही या अडचणीवर कशी काय मात केली?
जेव्हा जेव्हा कार्यक्रम व्हायचे ना बाहेरगावी कुठेही, तेव्हा माझ्या घरातून मला खूप पूर्ण सपोर्ट असतो. माझे मिस्टर गजेंद्र पात्रे मला नेहमी म्हणतात की जा तू कार्यक्रमाला, मी तुला सोडून देतो, मी तुला पोहोचून देतो, असे ते म्हणतात. आणि कुठेही कार्यक्रम असो मला त्यांनी नाही कधीच म्हटलं नाही. आणि कितीही खर्च येवो जायचा ते मला देत असतात, पण मला त्यांचं खूप सपोर्ट आहे, प्रोत्साहन आहे. माझी मुलंसुद्धा मला खूप प्रोत्साहन देतात, यमन, केदार हे सुद्धा खूप प्रोत्साहन देतात, घरून लिहायला सुद्धा प्रोत्साहन करतात. आई तू या विषयात लिही, आई तू त्या विषयात लिही, मला विषयसुद्धा सुचवतात.
इतकं चांगलं प्रोत्साहन मला असतं. कुठेही जाण्यासाठी मला कधीही अडचण आलेली नाही.
खूप छान. म्हणजे घरून तुम्हाला पूर्ण सपोर्ट आहेच आणि असा सपोर्ट जर प्रत्येक स्त्रीला जर मिळत गेला तर मला तरी असं वाटते की स्त्री ही मागे राहणार नाही. पण मला असं म्हणायचं की मॅडम की कवयित्री जसं आपण हे कार्य करत असतो तर यामध्ये भरपूर अडचणी येतात, म्हणजे कोणी मानधन दिला जात नाही, तर मग तुम्ही यावर कशी काय मात केली?
मानधन तर बहुतेक मिळत नाही. कधी कधी एखाद्या वेळेस स्वतःहून लोक देतात सुद्धा मानधन. आणि जेव्हा नाही मिळत तेव्हा आम्ही अगदी सेवा म्हणून आम्ही ते काम करत असतो. सेवा म्हणून आम्ही ते काम करतो आणि जातो. आम्ही त्यांना नाही म्हणत नाही, एवढ्या मानाने ते बोलवतात तर आम्ही जातो तिथे. आणि घरूनही पूर्ण सपोर्ट असल्यामुळे मला तशी काही विशेष अडचण काही आलेली नाही. मी जात असते कार्यक्रमाला वगैरे.
आणि यानंतर मॅडम तुम्हाला या क्षेत्रामध्ये इतके बरेच वर्ष झाले तर तुम्हाला भरपूरसे पुरस्कार मिळालेले आहेत, तर कोणते कोणते पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत?
मला नुकताच आता काव्यरत्न राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्या आधी मला उत्कृष्ट कविता म्हणजे माझ्या पुस्तकाला पुरस्कार मिळाला होता. आणि आता मागच्या वर्षी म्हणजे जानेवारीमध्ये 30 जानेवारीला मला गांधी पीस फाउंडेशनतर्फे इंटरनॅशनल संस्था आहे, तर त्याचा एक पुरस्कार म्हणजे मला डिलीट पदवी मिळाली आहे. असे पुरस्कार मला मिळालेले आहे. आणि मुख्य म्हणजे माझी एक कविता एका शाळेवर लिहिलेली आहे, शाळेच्या भिंतीवर. आणि ती कविता एका शिक्षकाने म्हणजे वाचली, संजय उमक त्यांचं नाव आहे, मूर्तिजापूरचे. तर त्यांनी ती वाचली पेपरला आणि मला त्यांनी सरप्राईज दिलं आणि शाळेच्या भिंतीवर ती कविता लिहिली. त्यांना ती खूप आवडली. हसत खेळत शिक्षण अशी ती कविता आहे.
मॅडम, तुमचे साहित्य जे आहे ते कोणते कोणते प्रकाशित झालेले आहे?
माझे साहित्य प्रकाशित झालेले सध्या तरी एक ओंजळ म्हणून कविता संग्रह आहे, हा प्रकाशित झालेला आहे आणि याला पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे सांगली जिल्ह्याचा. त्याच्या आधी माझं वास्तव नावाचा लेख संग्रह प्रकाशित झालेला आहे. याच्यामध्ये लघुलेख आहेत छोटे छोटे आणि ते सगळे समाज प्रबोधनपर आहे. सगळ्यांना ते आवडलेलं आहे, सगळ्यांनी त्याला खूप प्रतिसाद दिलेला आहे त्या लेखांना. आणि असा हा लेखसंग्रह आहे वास्तव. आणि हे सगळं लिखाण ते वास्तवतेवर असल्यामुळे त्या पुस्तकाचं नाव वास्तव आहे, सत्य त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
कवयित्री आहात, एक सामाजिक कार्य सुद्धा तुम्ही करता आणि त्यानंतर तुम्ही एक लेखिका पण आहे, पण आता तुम्ही कीर्तनाकडे पण वळलेले आहे, म्हणजे कीर्तनही तुम्ही खूप छान करता. तर ही सुरुवात कशी काय झाली? कीर्तनाची जी सुरुवात होती ती कशी काय झाली?
कीर्तन मला खूप आवडतं. मी लहानपणापासून कीर्तन मोठ्या आवडीनं बघत होते. आणि मुख्य म्हणजे माझे वडील संगीतकार असल्यामुळे संगीतकार होते, ते ऑर्गन वादक होते, नाट्यकलाकार होते, स्वतः नाटक मंडळीत होते, राजापूरकर नाटक मंडळीत, ज्यामध्ये सीमा, रमेश देव, सिमी गरवाल सारखे कलाकार त्या नाटक मंडळीत होते. त्या नाटक मंडळीत माझे वडील दिग्दर्शक म्हणून काम करायचे.
संगीत दिग्दर्शक म्हणून. तर त्यांच्यापासून मला तो संगीताचा वारसा मिळाला. आणि कीर्तन म्हटलं म्हणजे संगीत आवश्यक असतं, तर प्रत्येक गाण्याला, अभंगाला चाली लावणं मला तो छंद आहे आणि मग मी कीर्तनाकडे वळली. माझा भाऊ उत्कृष्ट तबलावादक आहे, माधव रेखे, आणि माझा मोठा भाऊ, त्याला पण खूप संगीताची आवड आहे. माझ्या तिन्ही बहिणी संगीत शिकलेल्या आहे, संगीत शिक्षिका होत्या आणि त्या आता रिटायर्ड झालेल्या आहेत. आणि मी सुद्धा रिटायर्ड झालेली आहे. मी सुद्धा संगीताची म्हणजे संगीत शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे. आणि म्हणून मग मी आता कीर्तन करते आणि कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करायचं मी ठरवलं आहे, म्हणून मी आता कीर्तन करत आहे.
मॅडम, आजच्या पिढीला घेऊन साहित्यिकांची काही सामाजिक जबाबदारी आहे का असं तुम्हाला वाटते का?
साहित्यिकांची सामाजिक जबाबदारी नक्कीच आहे, कारण समाज आताचा समाज आहे ना तो खूप बिघडलेला आहे. आताची जी नवीन पिढी आहे खूप बिघडलेली आहे आणि मुलं तर इतके अग्रेसिव्ह झालेले आहेत की मोबाईल दिला नाही की आईला मारू दे, वडिलांना मारू दे, म्हणजे असे प्रकार घडत आहे. आपण व्हिडिओ पाहतो, नेहमी बातम्या पाहतो आणि काही काही जण तर आत्महत्याच करायला जातात. हे नाही मिळालं की करा आत्महत्या, ते नाही मिळालं की करा आत्महत्या, निघून जा घरून वगैरे, असे असे प्रकार ते घडत आहे. साहित्यिकांची सामाजिक जबाबदारी अशी आहे की त्यांनी हे प्रबोधन करायलाच पाहिजे, म्हणजे मुलांना त्या याच्यापासून दूर केलं पाहिजे. आणि पालकांची पण जबाबदारी आहे की मुलांना मोबाईलपेक्षा पुस्तकं वाचण्याचा छंद त्यांनी लावला पाहिजे. लहानपणापासून त्यांच्या आवडीचे पुस्तकं घरी आणायला पाहिजे, ते द्यायला पाहिजे. साहित्यिकांनी आपले चांगलं चांगलं साहित्य निर्मिती केली पाहिजे, लहान मुलांच्या लायकीचे पुस्तकं त्यांनी काढली पाहिजे. सगळ्या वयोगटातले लोकांसाठी त्यांनी पुस्तकं छान हे करायला पाहिजे, निर्मिती करायला पाहिजे. आणि समाज प्रबोधन करणे, मतपरिवर्तन करणे हे सगळं साहित्यिकांच्याच हातात असतं. म्हणून सामाजिक जबाबदारी हे साहित्यिकांची नक्कीच आहे, निश्चितच.
यामधून नवीन पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
पिढीसाठी माझा एकच संदेश राहील की त्यांनी आता नवीन पिढी खूप ॲडिक्टेड झालेली आहे, म्हणजे नुसते मोबाईलवर असतात, नुसते मोबाईलवर. तर त्यांनी आपला मोबाईल थोडासा बाजूला ठेवून त्यांनी आपले पुस्तकं वाचन करावं, दुसरे काही छंद लावून घ्या, चांगले कलाकार व्हावं, वाचन करावं, असं माझा त्यांना संदेश राहील की याच्याकडे थोडंसं हे बाजूला ठेवून त्यांनी पुस्तकं वाचावी, चांगले चांगले छंद लावून घ्यावे, म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी बदल होईल. आणि हे जे घटना घडतात मोबाईलमुळे, माराठोक्या, गुन्हेगारी, हे जे घडून राहिले, कोणाचं स्टेटस पाहिलं त्यांनी असं स्टेटस का ठेवलं, तसं का ठेवलं आणि चालले त्याला मारायला, तर हे ज्या घटना घडतात हे मोबाईलमुळे घडून राहिल्या, पुस्तकांमुळे कधीच घडणार नाही. म्हणून पुस्तकं जर तुम्ही वाचले तर अगदी शांत चित्ताने तुम्ही एका जागी बसून ते वाचू शकता आणि तुमच्या मनामध्ये बदल घडून येऊ शकतो, मतपरिवर्तन होऊ शकतं. म्हणजे पुस्तकांचा हा खूप फायदा आपल्याला होऊ शकतो.
मॅडम, खूप छान माहिती तुम्ही दिलेली आहे आणि तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण एवढं सर्व म्हणजे करत असताना खूप अडचणी येतात. एखादी महिला जेव्हा बाहेर निघते तेव्हा तिला खूप अडचणी येतात.
म्हणजे घरून अडचणी येते, कुठे जात आहे, काय जाते, घरच्यांची तर अडचण राहतेच, पण तो प्रश्न तुम्हाला नव्हता कारण घरच्यांचा सपोर्ट तुम्हाला मिळाला. पण बाहेरच्या जगात आपण वावरत असताना खूप अनुभव आपल्याला येतात आणि ते अनुभव तुम्ही आज आमच्यासोबत शेअर केले. आमच्या प्रेक्षकांना नक्कीच ते आवडतील. तर तुम्ही इथे आलात आणि आम्हाला तुमची म्हणजे परिचय दिला आणि तुमची मुलाखत आम्ही घेतली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम. तुम्ही इथे आलात आणि आम्हाला तुमचा परिचय दिला.
धन्यवाद, धन्यवाद. आपण मला बोलावलं इथे आपल्या चॅनलवर आणि सगळ्यांना परिचय करून दिला. माझा परिचय झाला, माझा संवाद मी सगळ्यांशी साधला त्या माध्यमातून. राज्यस्तरीय कृषीरत्न प्राप्त नंबर 1 न्यूज चॅनल अमरावती, नितीन पाटील मुळे मुख्य संपादक यांचे मी आभार मानते. यांनी मला आपल्या चॅनलवर बोलवलं आणि मला संधी दिली.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.